नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये आज आपण पाहणार आहोत अख्खा मसूर म्हणजेच मसूरची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत अख्खे मसूर. मसूर दोन प्रकारचे असतात, एक थोडे लालसर असतात आणि एक काळपट असतात. दोन्हीही खायला चांगले लागतात. तुमच्याकडे जे मसूर मिळत असतील ते घेऊ शकता. मसूर स्वच्छ धुवून ते सहा ते सात तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. त्यानंतर यातलं पाणी काढून अजून सहा ते सात तास पाणी न घालता झाकून ठेवायचे किंवा सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. त्यानंतर यांना बघा असे छोटे छोटे मोड येतात. मसूरला असे थोडेसे मोड आले की याची भाजी अजून चवदार लागते. भाजी करण्याआधी हे पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर इथे मी भाजीसाठी लागणारं बाकीचं साहित्य तयार करून घेतलंय. मिरची, लसूण, टोमॅटो, कांदा कापून घेतलाय. नेहमीच्या भाज्यांपेक्षा मसूरसाठी थोडा जास्तच कांदा घ्यायचा. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. कढीपत्ता आहे. त्यानंतर हे मी आलं, हिरवी मिरची आणि लसूण बारीक कापून घेतलाय. हे आपल्याला वरून फोडणीसाठी लागणार आहे. भाजीसाठी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घाला. तेल तापलं की यामध्ये राई घाला. राई तडतडली की यामध्ये जिरं घाला. एक ते दोन दालचिनीचे तुकडे घालायचे. दोन तमालपत्र घाला. थोडासा हिंग पण घाला. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घाला. सगळी फोडणी थोडीशी परतून घ्यायची. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्या. हा बघा अशा प्रकारे कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून झाला की नंतर ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घाला. आलं लसूणची पेस्ट पण थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो घाला. टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. हवं तर यावर झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घ्यायचा. टोमॅटो मऊ झाला की चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मसाले घाला. मसाल्यामध्ये मी घालते एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. सगळे मसाले परतून घ्या. मसाले चांगले शिजण्यासाठी आणि याची दाटसर ग्रेव्ही होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा हे थोडा वेळ परतून घ्यायचं. पाणी घालून मसाला शिजवला की सगळे मसालेसुद्धा एकजीव होतील. मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्या. त्यानंतर यामध्ये मसूर घाला. मसूर मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाजी शिजण्यासाठी यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घाला.
पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवून भाजी शिजवून घ्या. मसूरची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. बाकीच्या कडधान्यांपेक्षा ही लवकर शिजते. हवं तर एखादा दाणा हाताने दाबून पाहायचा. बघा भाजी छान शिजली आहे. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गूळ घाला. गूळ घातल्याने छान टेस्ट येते भाजीला. गूळ आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. वरून फ्रेश कोथिंबीर घाला. गूळ कोथिंबीर मिक्स करून अजून एक मिनिटभर भाजी झाकून ठेवा, म्हणजे गूळ सगळ्या भाजीमध्ये मुरेल. अशा प्रकारे आपली मस्त चमचमीत अशी अख्ख्या मसूरची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भात, भाकरी, पराठे, नान किंवा पावासोबत सुद्धा खाऊ शकता. छानच लागते. भाजी खूप सुंदर झाली आहे. भाजीचा वासही खूप छान येतो. तुम्हाला जर हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर मिळते तशी अजून चमचमीत बनवायची असेल तर वरून आलं लसणाची फोडणी घालू शकता. त्यासाठी आलं आणि लसूण बारीक कापून घ्यायचं. एखादी हिरवी मिरची घ्या उभी चिरून. फोडणीसाठी दोन चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घ्या. त्यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची घाला आणि मसूरच्या भाजीवर अशी खमंग चमचमीत लसणाची फोडणी घालून भाजी सर्व करा. अशी भाजी केली तर ती अजूनच टेस्टी होते. हॉटेल किंवा धाब्यावर मिळते तशीच टेस्ट येते. आणि अशी भाजी बनवली तर तुम्हाला आणि तुमच्या घरातल्या सगळ्यांना नक्की आवडेल. त्याआधी तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.